Dr. Babasaheb Ambedkar यांच्या indu mill इथल्या आंतरराष्ट्रीय स्मारकाचं काम हे december 2026 पर्यंत पूर्ण होईल अशी राज्य सरकारकडून तयारी सध्या सुरू आहे. राज्य सरकारच्या वतीनं वेळेत स्मारकाचं काम पूर्ण करणार असा विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे. मात्र खरंच हे काम तोपर्यंत पूर्ण होऊ शकेल का, या सगळ्याचा सविस्तरपणे आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी nilesh budhavale यांनी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा indu mill इथं जो पुतळा होतोय त्याचं काम दिल्लीमध्ये, नवी दिल्लीतल्या गाझियामध्ये सुरू आहे आणि सध्या आपण त्या गाझियामधल्या स्टुडिओमध्ये आहेत. प्रसिद्ध शिल्पकार ram sutar यांच्या माध्यमातून या पुतळ्याचं काम सध्या सुरू आहे. आपण जे सध्या पाहतोय हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा होतोय त्याचा हा एक पाय आहे आणि त्याचं बूट आहे. बुटाचं हे काम या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. स्वतः राज्य सरकारचं एक शिष्टमंडळ या ठिकाणी आलेले आहेत. विधानसभेचे उपाध्यक्ष anna bansode त्यांच्यासोबत त्यांचं शिष्टमंडळ सध्या या स्टुडिओमध्ये पोहोचलंय आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक गोष्टीची माहिती घेण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राज्य सरकारची एक समिती स्थापन करण्यात आली आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून सातत्यानं जे काही अपेक्षित त्यांना बदल आहेत ते बदल सुचवले जात आहेत. साधारणपणे दोन एक डेमो पुतळे या ठिकाणी बनवण्यात आले होते आणि त्यामध्ये काही बदल सुचवल्यानंतर आता समितीनं पुढचं काम करण्यासाठी तिथं शिल्पकारांना परमिशन दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यानुसार हे काम जे आहे ते सध्या प्रगतीपथावर आहे. राज्य सरकारचं हे शिष्टमंडळ विधानसभेचे उपाध्यक्ष anna bansode स्वतः या ठिकाणी आलेले आहेत आणि पुतळ्याची या ठिकाणी पूर्णपणे पाहणी केलेली आहे. समोरच आपण हे स्ट्रक्चर असा पाहतोय. हे स्ट्रक्चर जे आहे हे बुटाचं स्ट्रक्चर आहे आणि याचे छोटे छोटे तुकडे करून हे स्ट्रक्चर जे आहे ते मुंबईला ज्या ठिकाणी पुतळा बसवण्यात येणार आहे त्या ठिकाणी घेऊन जाणार असल्याची माहिती मिळते. एकंदरीतच पुतळ्याचं काम सध्या प्रगतीपथावर आहे आणि december 2027 पर्यंत हे पूर्ण होऊ शकेल अशा पद्धतीचा विश्वास anna bansode यांनी ABP माझाशी बोलताना व्यक्त केला. कॅमेरामन अनिल सनगरे सह nilesh budhavale, ABP Majha, नवी दिल्ली.
दरम्यान पुतळ्याची खास वैशिष्ट्य नेमकी काय ती सुद्धा जाणून घेऊया. चबुतरासह पुतळ्याची उंची असेल 450 फूट. फक्त पुतळ्याची उंची 350 फूट. पुतळ्याचा पाया हा 100 फुटांचा असेल. पदपीठामध्ये बौद्ध वास्तुरचना शैलीमधील घुमट असेल. पुतळ्याच्या पायथ्याशी पोहोचण्यासाठी चक्राकार मार्गिका असेल.